श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. संकट समयी मन शांत कसे होईल? संकट काळात मन शांत ठेवणे हे एक अत्यंत महत्त्वाचे व आवश्यक कौशल्य आहे. जीवनात प्रत्येकाला एखाद्या टप्प्यावर संकटांना सामोरे जावे लागते. आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील ताण, आरोग्याचे प्रश्न, नैराश्य किंवा आत्मिक संघर्ष. अशा वेळी जर मन अस्थिर असेल तर निर्णय क्षमता कमी होते, भावनिक ताण वाढतो आणि परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. परंतु संकट काळात मन शांत ठेवले तर आपण अधिक सजग, संयमी आणि योग्य निर्णय घेणारे ठरतो. या व्हिडिओमध्ये आपण आत्मोन्नती, साधना, सेवा, धर्म आणि उच्चतम सत्याच्या शोधातून संकट काळात मन शांत कसे ठेवता येईल याचा सविस्तर विचार करू. प्रस्तावना. शांत मन म्हणजे सर्वोच्च बल असे म्हटले जाते. जेव्हा जीवनात वादळ येते तेव्हा बाह्य परिस्थितीवर ताबा मिळवता येईलच असे नाही, पण अंतर्मनावर ताबा ठेवणे हे आपल्याच हातात असते. संकट काळात अनेकदा आपण बाह्य उपाय शोधत राहतो, पण खरी शांतता आणि सामर्थ्य हे आपल्याच अंतरंगात असते. ही शांती साध्य करण्यासाठी परमार्थ हाच खरा मार्ग आहे. संकट म्हणजे काय? संकट म्हणजे अनपेक्षित अडचण, मानसिक किंवा भौतिक संकट जे आपल्या आयुष्याची घडी विस्कटते. हे संकट एखाद्या मोठ्या घटनेमुळे येऊ शकते, जसे की अपघात किंवा आजारपण, प्रिय व्यक्तीचा मृत्यू, नोकरी जाणे, आर्थिक नुकसान, नैराश्य किंवा एकटेपणा. या प्रसंगी मन अस्थिर होते, विचारांचा गोंधळ होतो आणि आपल्याला वाटते की सर्व काही संपले आहे. पण वास्तवात प्रत्येक संकट हे एक संधी देखील असते, आपल्याला अधिक परिपक्व, संयमी आणि आत्मिकदृष्ट्या समृद्ध होण्याची. संकट काळात मन अशांत का होते? भीती व अनिश्चितता. भविष्य काय होईल याची अनिश्चितता आपल्याला आतून हादरवते. स्वतःवरील नियंत्रण हरवले जाते. अनेकदा आपण जे घडावे अशी अपेक्षा करतो तसे होत नाही. अहंकाराला धक्का बसतो, हे माझ्या बाबतीत कसे घडले या विचाराने दुःख अधिक होते. इंद्रियांचा गुलामपणा. आपण सतत बाह्य गोष्टींमध्ये समाधान शोधतो, जेव्हा त्या मिळत नाहीत तेव्हा मन अशांत होते. परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे परमार्थिक साधना, आपल्याला आत्मिकदृष्ट्या उन्नत करणारा मार्ग. यामध्ये अनेक घटक येतात. साधना, मंत्रजप, ध्यान, पूजा, व्रत, सेवा, इतरांच्या कल्याणासाठी निस्वार्थ सेवा करणे, सत्संग, संतांच्या सहवासात राहणे व आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन, नम्रता व समर्पण, ईश्वराच्या इच्छेला समर्पण करणे, स्वाध्याय, आत्मपरीक्षण आणि स्वतःच्या चुकांची जाणीव. संकट काळात परमार्थाचे महत्त्व. संकट काळात परमार्थ का आवश्यक आहे? कारण मनाला आधार मिळतो. जिथे कोणी आपल्यासोबत नसते तिथे ईश्वर असतो. संकल्पशक्ती वाढते. परमार्थातून संयम, सहनशीलता आणि धैर्य वाढते. स्वत्वाची जाणीव होते, आपण कोण आहोत हे उमगू लागते. कर्मफळाचे भान, जे काही घडते ते आपल्या पूर्वकर्मांचे फळ आहे याचे भान राहते.
शांती व समाधान. बाह्य संकट असूनही अंतरात्मा शांत राहतो. मन शांत ठेवण्यासाठी परमार्थिक उपाय. एक. ध्यान व मंत्रजप. ध्यान हा मनाला सावरण्याचा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. दररोज काही वेळ ध्यानात बसल्यास मन केंद्रित होते. ओम नमः शिवाय, राम राम किंवा ओम यासारखा मंत्र जपल्यास मनाला स्थिरता मिळते. दोन. भगवद्गीतेचे वाचन. भगवद्गीता ही संकट काळातील सर्वोत्तम मार्गदर्शक आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला संकट काळात जे सांगितले ते आजही आपल्या प्रत्येक समस्येवर उपाय आहे. तीन. सेवा करणे. इतरांच्या दुःखात सहभागी होणे म्हणजे आपले दुःख विसरणे. आपल्यापेक्षा कोणीतरी अधिक त्रासात आहे हे समजले की आपले दुःख लहान वाटते. चार. सत्संगात सहभागी होणे. सत्संग म्हणजे चांगल्या विचारांची संगत. साधुसंतांचे प्रवचन, कीर्तन, भजन हे सर्व मन शांत करतात. पाच. प्रार्थना व नम्रता. ईश्वराशी संवाद म्हणजे प्रार्थना. आपली हतबलता स्वीकारून नम्रतेने ईश्वराकडे शरण जाणे हे खरे परमार्थ आहे. परमार्थाच्या उदाहरणातून शिकणे. संत तुकाराम. तुकाराम महाराजांचे आयुष्यात संकटांनी भरले होते. शेती गेली, संसारात दुःख, पण त्यांनी नामस्मरणाचा मार्ग कधी सोडला नाही. पंढरीनाथा माझे सर्वस्व तू असे म्हणून त्यांनी मन शांत ठेवले. श्रीराम. रामायणात रामाने राज्य, पत्नी, सर्व सुखे गमावली, पण कधीच मनात खंत केली नाही, कारण त्याच्या मनात धर्म होता. संत ज्ञानेश्वर. लहान वयात पित्याने संन्यास घेतला, समाजाने बहिष्कार टाकला, पण ज्ञानेश्वरांनी परमार्थिक मार्ग स्वीकारून भागवत धर्माचा प्रसार केला. आधुनिक काळातील परमार्थ. आजच्या धावपळीच्या जीवनात परमार्थाकडे दुर्लक्ष होते, पण संकट काळात डिजिटल माध्यमातूनही आपण परमार्थाशी जोडले जाऊ शकतो. यूट्यूबवर सत्संग ऐकणे, ऑनलाईन ध्यान सत्रात सहभागी होणे, आध्यात्मिक ग्रंथांचे पीडीएफ वाचन, सेवा संस्थांशी संलग्न होणे. मन शांतीसाठी आवश्यक तत्त्वे. स्वीकार करणे. जे घडले आहे ते नाकारू नका, स्वीकार करा. वर्तमानात जगा. भूतकाळाचे पश्चात्ताप किंवा भविष्याची भीती मन अस्थिर करते. सकारात्मक विचार. प्रत्येक अडचणीत संधी आहे. नियमित साधना. दररोजचा परमार्थ मनाला प्रशिक्षण देतो. कृतज्ञता. जे आहे त्याबद्दल आभार मानले की मन हलके होते. निष्कर्ष. संकट काळात मन शांत ठेवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अंतर्मुख होणे आणि त्यासाठी परमार्थ हाच खरा उपाय आहे. बाहेरचे जग कधीही स्थिर राहणार नाही, पण आपले अंतर्मन जर शांत असेल तर कोणतेही वादळ आपल्याला हादरवू शकत नाही. ज्यावेळी अंधार असेल त्यावेळी अंतर्मनातील दिवा म्हणजे परमार्थ तेवत ठेवावा, कारण बाह्य संकटे टळू शकत नाहीत, पण अंतर्मनातली शांतता टिकवता येते. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.